आम्हाला या 7 चक्रांविषयी काहीतरी माहिती द्या.
7 चक्राला आपण 7 एनर्जी सेंटर्स म्हणतो, जी आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये असतात. त्याचं सगळ्यात फाउंडेशनला जे चक्र आहे त्याला आपण म्हणतो ते म्हणजे मूलाधार चक्र. आता मी हे सगळं मराठीमध्ये सांगते कारण की मूलाधारला आपण इंग्लिशमध्ये रूट चक्रही म्हणतो. तिथली जी मेन प्रॉमिनंट आहे ती म्हणजे तुमची फायनान्शियल स्टॅबिलिटी, त्याची ऊर्जा आहे. रूट चक्राचा म्हणजे मूलाधारचा जो कलर आहे तर तो लाल आहे आणि मूलाधार चक्रामध्येच गणपती आणि काली मातेचा वास आहे. त्यामुळे तुम्ही जर का अथर्व शीर्ष नीट ऐकलं असेल, त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की मूलाधार स्थितोसी नित्यम.
मूलाधार स्थितोसी नित्यम.
सो गणपती बाप्पाचं विराजमान स्थानच मुळात मूलाधारमध्ये आहे आणि प्रत्येकाच्या म्हणजे आपल्यामध्येच बाप्पा स्थित आहे मूलाधारमध्ये. त्याचा जो बीज मंत्र आहे तो लम आहे.
लम.
लम. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र आहे. स्वाधिष्ठान म्हणजे स्केरल चक्र, जे तुमची क्रिएटिव्हिटी म्हणा किंवा आपल्यामध्ये जे प्रजनन अंग आहेत किंवा ज्यातनं नवीन क्रिएटिव्हिटी स्टार्ट होतीये किंवा whatever things that you deal with love making or like other activities in that scenario, तर तिथे स्वाधिष्ठान चक्र चा खूप बिग रोल आहे. त्याचा जो कलर आहे तर तो ऑरेंज आहे. त्याचा आहे वम.
वम.
तर जो थर्ड आपलं चक्र आहे ते मणिपूर चक्र आहे, ते आपल्या नाभीच्या जवळ आहे. सो खालची जी 3 चक्र आहेत तर त्याला आपण म्हणतो मूलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर पर्यंतच्या म्हणतो आपण ब्रह्मग्रंथी किंवा ब्रह्मचक्र, कारण तिथनं आपली निर्मिती स्थानं आहेत. तर त्यामुळे मणिपूरमध्ये जेव्हा तुम्ही येता, it actually indicate with the yellow colour आणि त्याचा आहे रम, बीज मंत्र.
रम.
सो हे काय डील करतं, तर हे डील करतं तुमचे जी डायजेस्टिव्ह फायर आहे, तुमचं जे पचन अपचन आहे, आणि इथेच अपान वायू पण असतो. आपल्या शरीरामध्ये बरेच वायू आहेत, मुळात प्राण आहे आणि प्राणाचे डिफरंट टाइप्स आहेत, अपान वायू, समवायू.
वायू असतात.
चौथं जे आहे ते अनाहत चक्र आहे, ज्याचा आपल्या हृदयामध्ये वास किंवा स्थान आहे.
वास्तव्य आहे, हा.
आणि त्याला आपण हार्ट सेंटर ह्यासाठी पण म्हणतो की ज्या खूप लोकांना पटकन एक्सप्रेस होता येत नाही इमोशनली किंवा ज्यांचा हार्ट क्लोज्ड ऑफ आहे, तर त्यांनी ह्या चक्रावरती काम करणं जास्त गरजेचं आहे. कारण की हे जे चक्र आहे, ह्याचा चक्र आहे, ह्याचा कलर आहे ग्रीन, हिरवा कलर आहे आणि यम, यम हे त्याचं बीज मंत्र आहे.
बीजमंत्र आहे.
सो त्याच्या बऱ्याच मुद्राही आहेत जिथं हरीचा वास आहे, जिथे आपल्या हृदयात आपण त्याला हरिस्थान म्हणतो की विष्णूचा वास आहे. नंतर आपलं थ्रोट म्हणजे विशुद्धी चक्र. खूप लोकांना वाकसिद्धी असते, बोलतात ते लिटरली होतं, किंवा काही लोक असे आहेत की जे बोलतात ते ऐकत राहावंसं वाटतं. सो ह्यामध्ये जे विशुद्धी चक्रामध्ये आहे तर त्यातलं विशुद्धी चक्रापासून जर का तुम्ही वर एक एक चक्र वर गेलात तर शिवग्रंथी एक एक उलगडायला लागतात. तो इंडिगो ब्ल्यू आहे आणि त्याचा हम हा आहे उच्चार.
हम.
आणि त्यानंतर आपलं येतं ते म्हणजे आज्ञाचक्र, जे आपल्या एक्झॅक्टली आयब्रोजच्या मध्ये आहे.
आणि आज्ञाचक्राचा ओम, Om is actually the combination of three vowels AUI. So जेव्हा आपण आ ओम करून म्हणतो तर ऍक्च्युली त्याचं ओमचं सहस्रारचं प्रोनाऊन्सिएशन ते आहे.
तसं आहे. तसं आहे, बरोबर.
आणि त्याचा सहस्रारचा कलर आहे पर्पल, जो सगळ्यात हायेस्ट फॉर्म आहे. सो जेव्हा तुम्ही रूट पासून सहस्रारपर्यंत जाता तर हा प्रवास ऍक्च्युली असा आहे की आपल्या सगळ्यांमध्ये कुंडलिनीचा वास आहे मुलाधार जवळ, जी शक्ती आहे ऍक्च्युली शक्ती आपल्या मुलाधारमध्ये आणि ब्रह्मग्रंथी, जी आपली ब्रह्मग्रंथीतनं आपण उठून ती शक्ती जेव्हा शिवापर्यंत जाते, जी आपल्या सहस्रारमध्ये स्थित आहे, त्याला आपण म्हणतो ऍक्च्युली शिव आणि शक्तीचे युनियनशिप आणि त्यातनं एखाद्याची कुंडलिनी जागृत होते.
जागृत होते.
तर ह्याचा हा असा अभ्यास. पण अगदी शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर हे 7 चक्र आणि ह्याचा अर्थ तो आहे की ब्रह्मग्रंथी, मग विष्णू आणि मग शिव, म्हणजे आपल्यातच तिन्ही ग्रंथींचा वास आहे.
शिव. आणि आपण त्या तिन्ही शक्तींपर्यंत अलाइन करून पोहोचलो, ब्रह्मापासून शिवशक्तीपर्यंत, शिवापर्यंत, तर त्या व्यक्तीची कुंडलिनी जागृत होते.
पोचू शकतो. करेक्ट, शिवापर्यंत जागृत होते. कारण की आपण एकतर पिंगला नाडीत असतो दिवसभर किंवा इडा नाडीमध्ये असतो.
करेक्ट.
जेव्हा तुमची सुषुम्ना चालू होते, that is a very subtle channel की जेव्हा तुमचं जे फ्लुइड आहे ते actually it helps because of all these बीज मंत्राचं recitation and there are some yogic mudra.
मुद्रा.
त्या योगिक मुद्रेने तुम्ही तुमची कुंडलिनी हळूहळू ती तोपर्यंत इनलाइट करून तुम्ही तिथपर्यंत नेऊ शकता. हे दिसतं तेवढं शास्त्र सोपं नाहीये.
नाही, नक्कीच नाही.
हा, ते ऍक्च्युअली गुरुच्या सानिध्यामध्येच करायचं असतं.
अगदी बरोबर.
पण अगदीच ऑडियन्सना ह्या गोष्टींबद्दल माहिती मिळणं हे कधी छान आहे, कारण आपला इन्फॉर्मेटिव्ह प्लॅटफॉर्म आहे.
माहिती असणं.